नमस्कार, आपलं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत की गुढीपाडवा आपण का साजरी करतो आणि गुढी कशी उभारावी. गुढीपाडव्यासाठी गुढी उभारण्यासाठी लागणारे साहित्य आणि कशा पद्धतीने गुढी उभारावी असं आपण पाहूया. जसं वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धती असतात, वेगवेगळ्या समजुती असतात. प्रत्येक ठिकाणी काहीतरी नवीन आपल्याला काहीतरी सणांचं बघायला मिळतं. आणि गुढीपाडवा म्हणजे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की मराठी नवीन वर्ष आणि तसेच हिंदू नवीन वर्षाची सुरुवात म्हणजेच गुढीपाडवा. 3.5 मुहूर्तांपैकी एक म्हणजेच गुढीपाडव्याला एक हे मान आहे. 3.5 मुहूर्तांपैकी एक मान म्हणजे आपल्या गुढीपाडव्याला मिळालेला आहे. तर तसेच गुढीपाडव्याला असं म्हटलं जातं की गुढीपाडवा हा दिवस म्हणजे ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण करायला घेतली तो दिवस, म्हणजे पहिला दिवस सृष्टी निर्माण करायला घेतलेली तो दिवस. त्यामुळे गुढी उभारली जाते, म्हणजे त्याला ब्रह्मध्वज असेही म्हटले जाते की ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण करायला घेतली, दॅट्स म्हणून त्याला असं ब्रह्मध्वज असे सुद्धा म्हटले जाते गुढीला. आणि आपण आता बघणार आहोत की गुढी उभारण्यासाठी साहित्य काय काय लागते. चला तर मग, गुढी उभारण्यासाठी लागणाऱ्या साहित्यामध्ये येतो आरतीचं ताट, दिवा, हल्ला, गुढी बांधण्यासाठी धागा, हे फुलं आणि ही फुलमाळ, तसेच कडुलिंबाचं पानं. आणि ही पाने शक्यतोवर फुलं असलेली घ्यावी, त्याला जास्त मान किंवा महत्त्व आहे. एक कळस ज्याला आपण स्वस्तिक काढून घेतले आहे आणि वेळूची काठी. अशा पद्धतीने हे सगळं सामान. आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वस्त्र किंवा साडी. तर इथे गुढी कशी उभारावी म्हणून मी इथे ही वेळूची काठी घेतली आहे, वेळूचा बांबू, आणि त्याच्यासाठी गुढीची ही साडी आणली आहे मी. आणि शक्यतोवर कोरे वस्त्र, म्हणजे कोरे वस्त्रच गुढीसाठी आपण वापरले पाहिजे, कारण वापरलेले वस्त्र गुढीसाठी वापरू नये. गुढीने वापरल्यानंतर तुम्ही हे वस्त्र वापरू शकतात, पण गुढीला आपण शक्यतोवर कोरं वस्त्रच प्राधान्य देतो, कोरं वस्त्रालाच. फुलहार, आपण गुढीसाठी आणलेला फुलहार आपण गुढीला असा पद्धतीने तो घालायचा आहे. हे बघा. तसेच गुढीसाठी आणलेले हल्ला, गुढीसाठी लागणारे हल्ले आणि कडुलिंबाचा पान, कडुलिंबाचे पान अशा पद्धतीने आपण ते पानं आपण बांधून घेऊ आपल्या गुढीसोबत. आणि ह्या धाग्याने शक्यतोवर बांधा, जर शक्य झाल्यास सुतळीने बांधू नये. मी तुम्हाला बांधून दाखवते. आणि अशा पद्धतीने आपण ती गुढी आपली बांधून ठेवायची, बांधायची आहे गुढीसोबत. आपले कडुलिंब, हल्ले, फुलहार असं सगळं दोरी या धाग्याने बांधून घ्यायचं. आणि आता आपला कळस असं स्वस्तिक समोरच्या दिशेने घ्यायचं. स्वस्तिक तुम्हाला उलटं दिसत असेल कॉज माझा सेल्फी कॅमेरा ऑन आहे, त्यामुळे असं स्वस्तिक असलेला आपला कळस आपण गुढीला घालायचा. आणि अशा पद्धतीने आपली गुढी उभारून झाली आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला वाटल्यास तर तुम्ही डेकोरेट पण करू शकता या बांबूला. आणि अशा पद्धतीने आपण आपला गुढी अशी उभारायची आहे. आपण आता फ्लॅट सिस्टीम असते तर कोणी बाल्कनीमध्ये, कोणी विंडोला अडकवतं. तर अशा पद्धतीने गुढी उभारून झाल्यानंतर आता गुढी उतरवावी कशी? तर या ठिकाणी आपण पाहिलं की गुढी कशी उभारायची आणि गुढी का उभारायची, तर म्हणजे त्याला ब्रह्मध्वज म्हणतात, हेही मी तुम्हाला सांगितलं गुढीला. तर गुढी उतरवायची कशी? तर गुढी आपण आपल्या घरात जो स्वयंपाक केला असतो आपण गुढीपाडव्यानिमित्त गोडाधोडाचा, पुरणपोळीचा, श्रीखंडपुरीचा जो आपला काही स्वयंपाक असतो त्याचा नैवेद्य दाखवून गुढीला आपण तो नैवेद्य दाखवून तिची पूजा करून आपण हा नैवेद्य दाखवून मग गुढी आपण उतरवायची. तर बऱ्याच ठिकाणी असंही असतं की म्हणजे आमच्याकडे शक्यतोवर असं असतं की गुढी उतरवून घरात आणायची, तिला चौरंगावर विराजमान करायची, तिला ते आपण केलेल्या स्वयंपाकाचा नैवेद्य दाखवावा, पाण्याचा पेला भरून ठेवावा आणि अशा पद्धतीने गुढीला तो नैवेद्य देऊन आपण सगळ्यांनी आपला गुढीपाडवा अशा पद्धतीने साजरा करायचा, गुढीला नमस्कार करायचा. आणि मी पण आता आजचा व्हिडिओ इथेच संपवते. लक्षात राहू द्या, विसरू नका शेअर, सबस्क्राईब आणि फॉलो करायला. नमस्कार.